इथं नाव इथे लिहिलं
अध्यक्षांकडून आज एक नवीन वेळापत्रक सर जाहीर करण्यात आलं आहे.
आहे. समोरच्या बाजूने अजित पवार यांच्या गटाकडून मुदतवाढ मागण्यात आली. आमच्या वकिलांनी त्याला विरोध केला, पण अध्यक्षांनी त्यांचा निर्णय घेतला आणि त्यांनी आता 23 तारखेपासून हिअरिंग ठेवलेलं आहे. आज मी ह्या अपेक्षेने आलेलो की माझी साक्ष आज होईल, परंतु आता ती तारीख 23 तारीख निश्चित करण्यात आली आहे, कारण विरोधी बाजूच्या वकिलांनी आम्ही जे फाईल केलेले ॲफिडेविट्स आहेत ते वाचण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी वेळ मागितला, तर ते आमच्या पक्षात आले.
सर, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मग त्यांच्याकडून नवीन कागदपत्र देखील दाखल करण्यात आलेली आहे आता, तर मग त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नवीन कागदपत्र दाखल करण्यात आलेली आहेत, त्याबद्दल आमच्या वकिलांनी ती कागदपत्र पाहण्यासाठी मागितलेली आहेत आणि त्यासाठी अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे ती कागदपत्र जी नवीन दाखल केलेली आहेत ती पाहण्यात येतील.
मधल्या काळात काही आमदार जे आहेत त्यांचं शपथपत्र काही लोकांना तिकडे सादर केलं, काही लोकांना इकडे सादर केलं, अशी परिस्थिती होती. आता नव्याने शपथपत्र सादर करण्यात आले अशी देखील माहिती मिळते. याच्यात काय
माहीत नाही मला काय सादर करण्यात आले आणि कुणी सादर केलेले आहेत. विधानसभेचे सदस्य काही इकडे काही तिकडे, काहींनी मग तिकडे जाऊन पुन्हा इकडे, अशी वेगळी भूमिका घेतलेली आहेत. त्याप्रमाणे आज जे दाखल करत असतील ते आज काय कोणी केले मला माहीत नाही, पण ते पाहावे.
वेळापत्रक ठरवून 31 तारखेच्या आत हे सगळं सबमिट झालं पाहिजे आणि त्याच्यावरती क्रॉस सुद्धा झाली पाहिजे, अशा स्वरूपाचं परत एकदा वेळापत्रक त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि आमची मागणी ही 4 दिवसाची मागणी होती, ही अध्यक्षांनी या ठिकाणी मान्य केली. अंतिम सत्य असणार आहे आणि तेच अंतिम सत्य आहे.
मग तुम्ही काही डॉक्युमेंट उशिराने सबमिट केले, त्याच्यावरती आता आक्षेप घेण्यात आला होता पवारांच्या वकिलांचा.
ॲडिशनल असले कुठले डॉक्युमेंट सबमिट करण्यापेक्षा आमच्याच आमदारांचे ॲफिडेविट जे परत आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय अशा स्वरूपाचे ॲडिशनल ते डॉक्युमेंट्स आहेत आणि ते ग्राह्य धरले पाहिजे. फार काही त्याच्यामध्ये नाही आहे की आम्ही जे काही आतापर्यंत ज्या आमदारांनी आम्हाला सपोर्ट केला आहे त्याच आमदारांचे परत आम्ही आमचा सपोर्ट असलेल्याचे पुरावे.
चार साक्षीदार जे असणार आहेत त्यांचा क्रम सुद्धा निश्चित करण्यात आलेला आहे. ठराविक वेळेमध्ये हा निकाल द्यावा असं कोर्टानं म्हटलं असतं.
23 आणि 24 तारखेला पिटिशनर जे असतील त्यांची 4 साक्षीदारांची या ठिकाणी तपासणी होईल.
थोडा एक
25 तारखेला टेंटेटिव्ह साधारण 25 तारखेला आमची साक्ष होईल, क्रॉस एक्झामिनेशन होईल, क्रॉस आमची होईल.
पॅन का व्हाईट पॅन.
26ला सुट्टी असणार आहे आणि 27ला परत दोघं पक्षकारांचं जे काय असेल ते म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं जाईल. आणि 31 तारखेच्या आत जो टाइम बॉन्ड कार्यक्रम करावा लागणार आहे, ते टाइम लिमिट जे ठरवलेलं आहे ते 31 तारखेपर्यंत माननीय अध्यक्ष त्याच्या बाबतीमध्ये ठाम आहेत, 31 तारखेपर्यंत ते संपवायचं.
सर, आणखी एक महत्वाची बाब अशी आहे की तुम्ही आत्ताच म्हणलात की पुन्हा एकदा आमदारांचे शपथपत्र सादर केलेले आहेत. असे ते आमदार आहेत का ज्यांना त्यांची भूमिका जी आहे ती मधल्या काळात बदलली होती, काहींच्या दबावाखाली असतील, अशोक बापू पवार असतील, अशा किंवा अतुल बेनके असतील, यांचं जे शपथपत्र आहे पूर्वी तुमच्याकडे दिलं, परत त्यांच्याकडे दिलं, परत तुमच्याकडे दिलं.
नाही, मध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून असा आरोप केला जायचा, हे इकडे हे तिकडे, हे वारंवार त्यांना ऐकावं लागायचं. त्यांनी ऑलरेडी आम्हाला शपथपत्र लिहून दिलेलं होतं, परत त्यांनी अजून आम्हाला दुसऱ्यांदा लिहून दिलं, अजून तिसऱ्यांदा मागायची वेळ आली तर तिसऱ्यांदा ते देऊ शकतात. एवढे कॉन्फिडंट आमच्या पाठीमागे असलेले सगळे जे आमदार आहेत ते आहे, याचा सत्य पुरावा त्यांनी दिलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.